अहो लय भारी, लय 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 भारी.
शेवटच्या वहिनी लक्ष देत आहे ना? मळ्यात म्हटलं की पाठीमागं, हे दोन्ही पाय एकाच वेळेला टाकायचे. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. आलं लक्षात? करू सुरुवात. धन्यवाद ताई, मनापासून आभारी आहे तुम्ही एवढा वेळ दिला कार्यक्रमाला. येस, आदरणीय आमदार साहेबांच्या सौभाग्यवती, त्यांचंही मनापासून धन्यवाद ताई. ओके, तर गेम साधा सोपा सरळ आहे. तळ्यात पुढं आणि मळ्यात पाठीमागं. करू सुरुवात. तुम्ही आता हसायला तयार आहात आणि एकदा टाळ्या वाजवा सगळ्या जणी. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. चलो, ओम साईराम. माऊली खूप साऱ्या शुभेच्छा. बघूयात कोण जातोय फायनलला. साईराम रेडी? तळ्यात, वा वा वा, आले सगळ्या, छान छान छान. रेडी? मळ्यात, तळ्यात. अ वहिनी ते खाली सोडा, कसलं घाण दिसतंय. कशाला धरलं, किती घाण वाटतं ते, काही पण करता उगा, नका धरू, चांगलं नाही दिसत ते. हा ना, असं धरून उडी मारतात ते. रेडी? साईराम. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. त्या वहिनी उडी अशी मारतात आहे, तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई. दोन्ही एकाच वेळेला टाकायचे. रेडी? मळ्यात. आता नव्हती मारायची, पहिलं डाव भूताचं म्हणून माफ, कळलं ना? डबल बोलल्यानंतर तिथंच थांबायचं, तिथंच आणि तिथलाच आवाज दिला तर पुढे नाही यायचं. चलो रेडी? करू सुरुवात. साईराम. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. या इथून अशा नीट खाली जावा, वळून सुद्धा बघू नका. हा सरका इकडं, मै झुकेगा नाही साला, सरका. यांच्याकडे लक्ष द्या आणि यांच्याकडे लक्ष द्या. ज्यांच्या बाजूला मी उभं राहील ना त्यांचा सत्यनारायण झाला म्हणजे झाला. रेडी? तळ्यात, वहिनी बरोबर, तळ्यात. अरे देवा, इथंच कार्यक्रम झाला की जाऊ असाच कडकडनं, काय जीवाला ताप आहे. सरका वहिनीकडे. वहिनी कधी लग्न झालं?
चार वर्ष झाले.
चार वर्ष झाले. आणि त्यांचं कधी झालं?
त्यांचं पण
त्यांचं पण तवाच झालं. समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर
आनंद होईल.
आनंद होईल. आणि मिलिंद कोणाला होईल? लक्ष द्या, ह्या आउट होणार आहेत आता. रेडी? मळ्यात का जेसीबी आणायला उचलायला जावा की? हा रेडी? तळ्यात, बरोबर, मळ्यात, बरोबर, तळ्यात, बरोबर, तळ्यात.
ते गेलेलं पाठव. हा, तुम्ही गेले ना?
नाही,
नाही, या इकडे घालवतो, या ना घालवतो तुम्हाला. हा, तुमचं कधी लग्न झालं?
चार वर्ष झाली.
चार वर्ष झाले. भांडणं भांडणं अजिबात नाही.
हा,
नवीन नवीन आहे, जुनं झाल्यावर होते. रेडी? काय म्हणले?
मलाच का घालवायचं?
आमची आजी म्हणली तुम्हाला घालवा. हा, लक्ष द्या, या जाणार आहेत आता. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात.
बाहेर होता
आणि दुसरा
तो, थोडा बाउंड्रीवर होता.
बाउंड्रीवर लढाईला गेला का तुम्ही? बिचारी बोलवतच नाही हो. हा, रेडी? मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. हा, नाही नाही वहिनी सुधर.
साईड चेंज, साईड चेंज करा.
अरे मी भाजीवाला नाही हो पुढच्या घरात जायला. हा, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
तुम्हीच बाद झाली.
बिचारीचा दोन चार किलो कमी करावं म्हणे तर मलाच आउट करायला पडले हो. साईड चेंज. हा वहिनी इकडे या. त्यांना घालवायचं आपल्याला. ओके, तुमचं कधी झालं?
दोन वर्ष झाले.
कसं arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. बरं आहे ना सगळं? कुठं राहता?
गावातच.
गावात. हा, बाकीचे काय पत्र्यावर राहतात का? ग्रामपंचायतीनं कार्यक्रम ठेवला, गावातच असेल ना? रेडी? तळ्यात. हा,
वाटलं हिच्या एकटीसाठी,
ते का मानाची मेहुणी आहे माझी. इकडे सरका, इकडे जावा तुम्ही. हा, तुम्ही या पुढं. हा, काय झालं म्हणलं? काय लय अवघड आहे. हा, काय झालं?
मला वाटलं तिच्या एकटीसाठी.
हा, त्यांचं बी नवीन नवीनच झाले. कधी झाले म्हणले हो?
दोन वर्ष झाले म्हणलं.
बरं आहे ना सगळं? रेडी? तळ्यात जावा. तुमचा रिचार्ज संपलेला आहे, उगाच जीवाला तापच नको. अजून कोण गेलं रे? दत्ता सर, अजून तुम्ही गेले ना?
नाही नाही गेले.
नाही, सारखं बरं बघू कसं जात नाही तुम्ही. त्याला काय अवघड आहे का? रेडी? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी मला गॅरंटी झाली तुम्ही जिंकणार आहेत. तळ्यात. ए, कांबळे गेल्या की जावा कडं कडं ना सरका इकडे. हा वहिनी तुम्हाला गाडी मिळेल तर
आनंद होईल ना.
अजून
अजून काय ना, खुश होईल.
खुश होईल. कुणाला पहिला फोन करणार?
नवऱ्याला.
तुम्हाला गाडी देऊन टाकू आज. रेडी? मळ्यात तळ्यात. किती टेन्शन घेतलं ह्यांनी. कधी लग्न झाले?
दहा वर्ष झाले.
काय प्रगती?
मुलगी आहे ना चार वर्षाची.
ह्यांना विचारलं दहा वर्षात काय प्रगती झाली, म्हणजे चार वर्षाची मुलगी आहे. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
Thank you sir.
ए बाई, अरे मला कशाला thank you, त्यांचं अभिनंदन. इकडे या. कुणाचं वाटोळं केलं तुम्ही? दादाला हसू नका बरं का इकडचे. ते बिचारे thank you नाही, अभिनंदन तरी म्हणा त्यांचं.
अभिनंदन ताई.
ताई रेडी? येस. तळ्यात
कन्फ्युजन करताय बरं काय तुम्ही, कन्फ्युजन करताय मला.
हा का? तुमची माझी भांडण आहे ती, भांडण आहेत का यांच्या बरोबर? नाही ना? रेडी? मळ्यात तळ्यात. बरं तुमचं कधी झालंय?
माझं लग्न
हा तुमचं लग्न हो कुठलं? हाव नागपूर.
नागपूर,
बरं जळगाव म्हणा बरं.
जळगाव.
येतंय की तुम्हाला जळगाव म्हणता? रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. या वहिनी अशाच उतरा. गाडी त्या कोपऱ्यात लावली, बघून जावं गाडीला. हा थांब रे. हा अ वहिनी ऐका ना. अ अ या. काय नाही टाटा म्हणा. तसं नाही हो, लय नाराज झाली होती बिचारी, म्हणजे टाटा म्हणून जावं. रेडी? मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. या तुमचा सत्यनारायण घालू. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. हा मळ्यात तळ्यात. वहिनी तुमचं कसं झालं?
दोन वर्ष झाली.
कसं?
Arrange marriage.
Arrange marriage झालं. बरं आहे ना सगळं? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. ह्या गेल्या ना,
हे बघा इथंच
इथंच होता सारखं. वहिनी ह्यांना घालू आपण, त्याला काय अवघड आहे. तळ्यात मळ्यात. तुम्ही काय पेट्रोल भरून जाणार का गाडीत? हा रेडी? तळ्यात तळ्यात. हा बघा छोट्या वहिनी, जाऊ द्या कडकडाला. हा रेडी? मळ्यात तळ्यात. माझा दम निघाला हो. तळ्यात. हा तुम्ही एक दोन तीन महिने ठेवू चालेल इथं.
एक पाय.
मला त्यांनी तीन तासाचंच बुकिंग केलंय. गेल्या वहिनी पुन्हा या. बिचारी कसली दम काढायला लागली हो. हा कोण राहिलं अजून? छोट्या वहिनी या इकडं. तुमचं कधी झालं?
वर्ष झाली.
पाच वर्ष. बरं आहे सगळं?
हो
कसं वाटतं ग्रामपंचायतीनं सरपंचाने कार्यक्रम ठेवलाय?
छान वाटतं,
छान वाटतंय ना? जर गाडी मिळाली तर
आनंद होईल.
होय ना? बर
होणार कोणाला होणार नाही का
बरं कसं झालंय तुमचं लग्न? Arrange marriage?
Arrange marriage.
Love marriage नाही? बरं बरं आहे सगळं. रेडी? मळ्यात तळ्यात. दोन्ही एकदाच टाकायचे. तळ्यात आता नव्हते टाकायचे, जावा गेली बिचारी. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, चलो हा रेडी. तळ्यात ए, छोट्या वहिनी जाऊ दे, सरका वहिनी हळूहळू. हा तुम्ही नाही गेले, जावा की मग, का थांबले?
नाही ना.
जायचं. हे गाडी बक्षीस आहे. काय बक्षीस आहे?
गाडी.
सरपंच प्रशांत भाऊनी ठेवली आपल्या. तुम्हाला मिळली तर
आनंद होईल.
आनंदात सगळ्याला होणार आहे. तुमच्याकडे आहे का गाडी?
नाही.
नाही. ते काय करतात
ते टेक्निशियन आहे.
आणि तुम्ही त्यांच्या टेक्निशियन आहे.
नाही, मी हाऊस वाईफ आहे.
तुम्ही घरीच असता. कधी लग्न झालंय?
अठरा वर्ष.
जुनं झालंय. हा रेडी. मळ्यात तळ्यात जमते जमते. रेडी. तळ्यात, चल रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी. तळ्यात. हे सगळे पाठ करून आलेत मोबाईलवर बघून. खरंच सांगतोय, सगळ्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे, त्यामुळे जजमेंट आले यांना. रेडी. मळ्यात मळ्यात, आई काळूबाईच्या नावानं. अंगात वगैरे येत नाही ना, चांगलं दिसायचं नाही नाही तर. हा चलो रेडी वहिनी, रेडी. तळ्यात, ओके रेडी. तळ्यात रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात, कुठं? खळ्यात. हा एकदा एकदा ट्राय करू, नाही तर सगळ्या जणी जिंकल्या. ओके चलो भाभी इधर. हा रेडी. मळ्यात तळ्यात, हा रेडी. तळ्यात रेडी. मळ्यात. <laughs> हो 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 हो, मुझे मत देखो, मेरा ले पाय दुख रहा है.
कोई देख रही.
ये मागे आ जाओ. हाँ तळ्यात. किधर रहने को?
पौडगाव.
पौडगांव. और वो क्या करते हो?
पौडगाव. हस्बैंड मटन की दुकान है.
ए? अरे लगेच कापा कापी चालू केली काय? आज ही एकादशी झाली रे, माळकरी माणूस आहे मी. रेडी. मळ्यात मळ्यात. ये क्या रामदेव बाबा का योगासन था क्या? हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, बसा. हा चलो सर काय केलं. वहिनी तुम तुमचं कधी लग्न झालंय?
दहा वर्ष होईन आता.
आता होईल आणि मग काय होईल?
काय नाही.
हा अकरावं लागेल. हा कसं झालं?
Marriage, arrange marriage.
नीट लक्ष द्या फक्त. हा कसं झालं?
लग्न कट झालं? बिचारी सांगतात नाही लग्नावर. प्रगती?
मुलगा मुलगी आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे. हे काय करतात?
कंपनीत जॉबला आहे.
ओके, लेली तल्या जिंकली की बिचारी. या सगळ्याच बहिणी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजूया. अभिनंदन. उचल.
हो, ये मेरा है प्यार का दीवाना.
One two three four. Okay, जर तुम्ही मनमुराद गेल्या अर्धा तास एक तास हसला असाल तर एकदा सरपंचांसाठी, ग्रामपंचायतसाठी एकदा जोरदार येस, मनापासून धन्यवाद. या सगळ्या जणी फायनलला म्हणजे सेमी फायनलच्या राऊंडला पोहोचलेत. आता काय करूया सह्याद्री दत्ता सर, पैठणी किती आहेत? पाच. त्याच्याबरोबर नाहीत, वेगळे वेगळे आपल्यापाशी आहेत ना. ओके, आता एक गाणं वाजेल.